अमरावतीतून एक मोठी बातमी समोर येत आहे शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीच्या टोळ्यांचा सूर अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळी प्रवाशांना लुटण्याचा कट शहर गुन्हे शाखेने उधळून लावलाय पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांना रंगे हात अटक केली आहे ज्यात राडा गँगचा मुख्य सदस्य आणि एक तडीपार आरोपीचा समावेश आहे या कारवाईमुळे शहरात गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी पोलीस दल किती सज्ज आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग शांत निर्मनुष्य रस्ते परंतु या शांततेच्या आड दडून बसला होता एक मोठा धोका रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन वाहन चालकांना लुटण्याची तयारी एका टोळीने केली होती पण त्यांच्या या मनसुब्याला सुरंग लावला अमरावती शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनने एका गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापडा रचला आणि वडरपुरा बायपास जोडून दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांना पकडलंय विशेष म्हणजे यात राडा गँग या, या मुख्य सूत्रधार राहुल श्रीरामे आणि तडीपार आरोपी शेख शेख इलियासचा समावेश आहे त्यांच्याकडून चाकू दोरी आणि लोखंडी टॉमी सारखे दरोड्यासाठी वापरले जाणारे साहित्य जप्त करण्यात आलं आहे या कारवाईने केवळ एक मोठा दरोडाच टाळला नाही तर शहरातील गुन्हेगारी टोळेंनाही एक कडक संदेश दिला आहे अमरावती पोलिसांनी केलेल्या कारवाईने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की कि गुन्हेगारी कितीही सरायत असला तरी तो कायद्याच्या हातातून सुटणार नाही शहरातील गुन्हेगारी टोळ्यांना वठणीवर आणण्यासाठी पोलिसांची ही मोहीम सुरूच राहणार आहे